नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी, ग्रामीण व आदिवासी बालविकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत या ठिकाणी महत्त्वाचा असा एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्या वतीने पत्र आलेलं आहे. या पत परिपत्रकामध्ये किंवा या पत्रामध्ये काय माहिती दिलेला आहे, एकूणच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कशा पद्धतीने सुट्टीचे नियोजन करण्यात आलेलं आहे व सुट्टी कशा पद्धतीने मंजूर करण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविका आणि अंगणवी अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी ही सर्वात महत्त्वाची अशी माहिती काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर हे परिपत्रक आहे, हे पत्र आहे तुमच्यासमोर. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. तारीख देखील तुम्ही पाहू शकता. तारीख देखील बघा आजचीच आहे, सव्वीस सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस. प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी मबावी, जिल्हा परिषद सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व. विषय आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी, ग्रामीण व आदिवासी बाल विकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत. बघा, संदर्भ काय आहे, ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक क्रमांक I C D या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. उपरोक्त संदर्भीय शासन परिपत्रक दिनांक एकोणतीस चार एकोणीसशे एक्क्याण्णव नुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षात एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नागरी, ग्रामीण व आदिवासी बालविकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची पुढील नमूद कालावधीकरिता मदतनीस सोळा दिवस व सेविका सोळा दिवस याप्रमाणे उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी मदतनीसांना सोळा दिवस आणि अंगणवाडी सेविकेला सोळा दिवस अशा पद्धतीने ज्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्या या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे व येत आहे. बघा, दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस ते सतरा पाच दोन हजार चोवीस या कालावधीची अंगणवाडी मदतनीस यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस ते दोन सहा दोन हजार चोवीस या कालावधीची अंगणवाडी सेविका यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. बघा, मदतनीसाचं तारीख आहे दोन ते सतरा तारखे दरम्यान त्या मदतनीसांना उन्हाळी सुट्टी मंजूर झालेली आहे.
आणि आपल्या सेविकेला अठरा तारखेपासून म्हणजे पुढच्या दोन सहा म्हणजे जून तारखेपासून म्हणजे दु जूनच्या या सहा म्हणजे सहाव्या महिन्यापर्यंत दोन सहा दोन हजार चोवीस या कालावधीची अंगणवाडी सेविका यांच्याकरिता ही उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. वरील एक व दोन प्रमाणे सुट्टी देताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना तीनशे दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याने त्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित जिल्हा प्रकल्प कार्यालयांनी दक्षता घ्यावी. एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई या ठिकाणी बघा बघू शकता कैलास पगारे भाप रसे आयुक्त. प्रत आहे माननीय सचिव महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई यांना माहितीस्तव सस्नेह. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विभागीय उपायुक्त महिला व बालविकास बालविभाग सर्व अशा पद्धतीने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी नवी मुंबई या ठिकाणी पाहू शकता. एकूणच आपल्या या ग्रामीण व आदिवासी बालविकास प्रकल्पात ज्या कार्यरत अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी मदतनीस आहेत यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत हा परिपत्रक आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.